Fitness फंडामध्ये आपलं मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे. New year resolution, नवीन वर्ष सुरू झालं आहे. आपल्यापैकी अनेकांनी ठरवलं असेल की हे वर्ष फिटनेससाठी आम्ही द्यायचं. अनेकांनी जिममध्ये ॲडमिशन घेतले असतील, स्विमिंग पूलच्या दिशेने काही जण गेला असेल, तर काही जणांनी ठरवलं असेल की थोडंसं रनिंग किंवा वॉकिंग करूया. अनेकदा बघतो की दरवर्षी अनेक जण आपल्यापैकी असं fitness गोल सुरू करतात, मात्र कुठेतरी जाऊन थांबतात आणि त्यांचा गोल पूर्ण होऊ शकत नाही. त्याची काही कारणं आहेत, काय करायचं काय नाही करायचं, या छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला आता देईन, त्याच्याने तुमचा पूर्ण वर्षभर चांगला fitness राहू शकतो. तुम्ही तसा प्रयत्न करू शकता. सर्वात पहिलं की कुठला fitness तुम्ही निवडताय तेही महत्त्वाचं आहे. हो, आपल्यापैकी अनेकांना असं वाटतं की वजन वाढलं आहे किंवा मी अनफिट आहे, थोडेसे मसल दिसायला हवेत किंवा मी थोडासा तंदुरुस्त असायला हवं, तर आपण एक तर स्विमिंगला जातो, रनिंगला जातो किंवा जिममध्ये जातो. असं आहे आपल्या मित्रांनो की आपल्या शरीर आणि आपल्या मनामध्ये असं असतं की एखादी आपल्याला शारीरिक क्रिया आवडत नसेल तर आपण गरजेसाठी काही दिवस ती करू, त्याच्यानंतर आपण ती नाही करणार. त्यामुळे फिटनेसचा योग्य फॉर्म आपल्याला कुठला आवडतो आहे ते बघा. जिम हा एक चांगला पर्याय आहे. सुरुवात जर तुम्ही करत असाल तर मी सजेस्ट करेन की फक्त 3च दिवस वेट ट्रेनिंग करा आणि ते पण जाईल तेवढंच, त्यापेक्षा किंबहुना थोडं कमीच करा. तुम्हाला वाटेल व्यायाम झाला नाही, पण पुढे जे अंग दुखणं असतं आणि मग जो गॅप पडणं असतं की बाबा काल व्यायाम केला, खूप बायसेप दुखत आहेत, लेग्स केल्यावर तर 3 दिवस दुखत होते मागच्या वेळी, करणारच नाही मी, हे टाळू शकतं. एखादा चांगला बॉडी बिल्डर किंवा fitness ट्रेनरचा सल्ला नक्की घ्या. तुम्हाला रनिंग करायची इच्छा झाली असेल तर मी म्हणेन की थांबा, थोडंसं वॉकने सुरुवात करा. 15 मिनटं वॉक करा, 4-5 दिवसांनी 20 मिनटं करा, अर्धा तास करा. मग ब्रिस्क वॉकिंग किंवा जॉगिंग जे पळायच्या आधीची स्टेप असते, ह्याच्याने काय होणार की तुम्हाला थंडीचे दिवस आहेत आता, त्यामुळे क्रॅम्प येणार नाही, दमणार नाही तुम्ही, अंगदुखी होणार नाही. दुसऱ्या दिवशी परत सकाळी तुम्ही तयार असाल. असं करत करत टप्प्याटप्प्याने काही आठवड्यांनी तुम्ही रनिंग सुरू करा. जर तुम्ही ऑलरेडी वॉकिंग किंवा ब्रिस्क वॉकिंग करत असाल, त्याच्यातसुद्धा रनिंग सुरू करायची असेल तर सुरुवातीला 2 मिनटं रनिंग करा, एखाद मिनटं चाला, पुन्हा 2-3 मिनटं रनिंग करा, एखाद मिनटं चाला, असं करत करत तुमची कपॅसिटी वाढवा. स्विमिंगचं सुद्धा तसंच आहे, खूप चांगला fitness फॉर्म आहे, त्याचाही विचार नक्की करा. अजून एक असा प्रकार आहे की ज्याच्याकडे फक्त आपण एक आर्ट फॉर्म म्हणजे कला प्रकार म्हणूनच बघतो, पण मित्रांनो तो खूप एक चांगला व्यायाम आहे, तो म्हणजे नृत्य प्रकार, डान्स. डान्सच्या क्लासला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, आठवड्यातून 2 किंवा 3 दिवस करा. त्याच्याने काय फायदा होईल सांगतो तुम्हाला. फिजिकल बेनिफिट तर आहेत, तुम्ही चांगले स्ट्रेच व्हाल, चांगले ॲक्टिव्ह व्हाल, तुमचं ब्लड सर्क्युलेशन छान होईल, फिट वाटेल, सोबतच मनाला आनंद मिळेल. कुठलाही नृत्य प्रकार असो, मग भारतीय असो किंवा पाश्चात्य, डान्सरला बघा किती खुश असतात ते व्यायाम करताना. मात्र व्यायामशाळेत किंवा बाहेर आपण बघतो तर अंडर स्ट्रेस आपण करत असतो, टार्गेट पूर्ण करायचं आहे. त्यामुळे डान्ससुद्धा एक चांगला व्यायाम प्रकार आहे, त्याचाही तुम्ही निवड करू शकता. डाएटच्या बाबतीतही तसंच आहे, हळूहळू डाएट कमी करा किंवा हळूहळू डाएट वाढवा. उपाशी राहायचा विकल्प अजिबात तुम्ही घेऊ नका, ते चुकीचं आहे खूप. प्रोटीन्स वाढवायचे असतील तरी हळूहळू वाढवा, आधी खाण्यातून वाढवा, त्याच्यानंतर सप्लिमेंट्सचा विचार करा.
कमी करायचं असेल तरी एकदम कमी नका करू, थोडा भात कमी करा, एखादी चपाती कमी करा, तेल शक्यतो खाऊ नका, गोड अतिरिक्त प्रमाणात खाऊ नका. छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही कराल तर हे तुमचं वर्ष फिटनेससाठी खूप छान जाईल. चला मित्रांनो, आपण एक संकल्प करूया की वेळेत झोपूया, वेळेत उठूया, विनाकारण जागूया नको, कारण झोप न पूर्ण झाल्यानेच अनेक हेल्थ प्रॉब्लेम येतात. एक चांगली जीवनशैली बाळगूया, किमान 4 ते 5 दिवस तरी व्यायाम करूया आणि 2024 एक fitness इयर म्हणून सेलिब्रेट करूया.